shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील अमावस्येला पौष अमावस्या किंवा मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात मौनी अमावस्येला खूप मोठं महत्त्व आहे. यंदा ही अमावस्या 29 जानेवारी वार बुधवार म्हणजे आज आलेली आहे. त्याचबरोबर 144 वर्षानंतर जुळून आलेला महाकुंभाचा योग. महाकुंभातील दुसरे शाही स्नान हे मौनी अमावस्येला आहे, त्यामुळे या अमावस्येला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि जी व्यक्ती महाकुंभामध्ये स्नान करून पितरांना नैवेद्य दाखवून दान करते त्या व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. ग्रहाच्या स्थितीनुसार ठरलेल्या अमृत स्नानाच्या तिथी अत्यंत शुभ आणि पुण्यकारक मानल्या जातात. मौनी अमावस्येला महाकुंभामध्ये स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होऊन पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. पण आता महाकुंभामध्ये जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि दानाचे देखील महत्त्व आहे. गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, तीळ व तूप दान करणे शुभ असते. मौनी अमावस्येचा दिवस हा श्रद्धा, भक्ती आणि सेवेचा संदेश देतो. त्याचबरोबर दर अमावस्या तिथी ही देवी लक्ष्मीला समर्पित असते. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळले नाही तरी चालेल, पण संध्याकाळी तुम्हाला घराबाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. घराबाहेर ही वस्तू फेकल्याने तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळलं तर आत्मा शांत होतो. मौनामुळे मन केंद्रित होतं, त्याचा ध्यान आणि साधनेतही फायदा होतो. वेदकाळापासूनच ऋषी मुनी मौन तपस्या हे अनिवार्य अंग असल्याचं सांगतात. मौन केल्याने मन स्थिर होते, मनातील चलबिचल शांत होते. मौनाच्या माध्यमातून आत्मा आणि ब्रह्मांडामध्ये थेट संवाद होतो अशी त्यांची समजूत आहे. त्याचबरोबर मौन हा वादविवाद, पाप, खोटेपणापासून वाचण्याचा मार्ग आहे. म्हणूनच आजच्या दिवशी म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त शांत राहण्याचा, मौन बाळगण्याचा प्रयत्न करावा.
कारण अमावस्या तिथी ही अशी आहे ज्यावेळेस मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते, त्यामुळे बऱ्याचशा व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. अशा स्थितीमध्ये जर अशा लोकांनी मौन बाळगलं, शांत राहण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होण्यास मदत होते. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये भरपूर नकारात्मकता असते, वाईट शक्तींचा संचार असतो. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये जर काही प्रभावी सेवा व उपाय केला तर आपल्या घराचंही शुद्धीकरण होत असतं. तर आज जो आपल्याला हा उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान. पण आता त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये मी 3 उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे अमावस्येच्या दिवशी केले जातात आणि हे तीनही उपाय अतिशय साधे व सोपे पण अत्यंत प्रभावी आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या समस्येनुसार हे जे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. तर पहा, सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे, यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये आपण दुपारी जी भाकरी किंवा पोळी बनवलेली असेल त्या पोळीचा आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. शिळीच पोळी या उपायासाठी वापरायची. शिळी पोळी किंवा शिळी भाकरी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. आता दुपारी केलेली पोळी उरलेली असेल तर ती वापरली तरी चालेल किंवा तुमच्या घरी उरलेली नसेल तर मग अशा वेळेस काय करायचं की संध्याकाळी आपण जो स्वयंपाक करणार आहोत त्यानंतर जेवण झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे उरलेली जी भाकरी किंवा पोळी आहे तिचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. आता या पोळीला किंवा भाकरीला तुम्हाला काय करायचं आहे की तव्याचं जे काळं असतं ते काळं थोडंसं लावायचं आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर काजळ असेल तर काजळाचा आपल्याला टीका त्या पोळीवरती किंवा भाकरीवरती लावायचा आहे. आणि त्यानंतर हा भाकरीचा तुकडा किंवा पोळीचा तुकडा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला उतरून घ्यायचा आहे. म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराबाहेर उभं राहायचं आणि 7 वेळा हा भाकरीचा तुकडा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भाकरीचा तुकडा घेऊन घरात न येता आपल्याला थेट घराबाहेर जायचं आहे आणि एखाद्या झाडाच्या खाली आपल्याला हा भाकरीचा तुकडा टाकून द्यायचा आहे. पण अशा ठिकाणी टाकू नका की जिथे तो कोणाच्या पायाकडून ओलांडला जाईल, कारण आपण केलेल्या उपायामुळे इतरांना त्रास नको. हा भाकरीचा तुकडा जर एखाद्या कुत्र्याने किंवा पक्ष्याने खाल्ला तर तुमच्या घराला लागलेली नजर, तुमच्या घरात असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात अशी मान्यता आहे. आता या पुढचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. या सर्व वस्तू आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, नसतील तर एखादी वस्तू स्किप केली तरीही चालेल. तर सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. आता सोबतच आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्यायची आणि सोबतच आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत.
बघा, काळे तीळ जे आहेत ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि आज मौनी अमावस्या असल्याने काळ्या तिळाचा वापर आवर्जून करावा. या 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि चिमूट चिमूटभर ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून, आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वस्तूवरून 7-7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी वस्तू वापरायची आणि त्या वस्तू तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. अशाच प्रकारे ह्या तीनही वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर ना ह्या प्लेटमध्ये जमा केलेल्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर ना तुम्हाला एखाद्या झाडाखाली तुम्हाला या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. यामुळे तुमची जी ही घरातील इडापिडा आहे, नजरबाधा आहे, वाईट शक्ती आहे, वास्तुदोष आहे ते संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या घराला लागलेली, मुलांना, पतीला लागलेली नजर संपूर्णपणे निघून जाईल. आता घरात येत असताना ना मागे वळून बघायचं नाही. घरात तुम्हाला यायचं आहे, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला देवांचं दर्शन घ्यायचं आहे. तर असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर अजून एक प्रभावी उपाय जो तुम्ही आज आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्हाला नवीनच विकत आणायचा आहे. कोणत्याही उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. आता या नारळावरती तुम्हाला काय करायचं, तर जे शेंदूर असतं, शेंदूर जे आपण हनुमानांना लावतो ते शेंदूर त्यांनी आपल्याला या नारळावरती त्रिशूळ काढायचं आहे. त्रिशूळ काढल्यानंतर आपल्या घराबाहेर आपल्याला जायचं आहे. नारळाचा शेंडा हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे होईल अशा पद्धतीने आपल्याला घराबाहेर उभं राहायचं आहे. घराबाहेर उभं राहिल्यानंतर हे नारळ जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना shreeswamisamarth, shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर हे नारळ तुम्हाला बाहेर नेऊन फेकायचं आहे. आता बाहेर फेकत असताना ते कोणी खाणार नाही किंवा कोणी वापरणार नाही अशा पद्धतीने फेकायचं, किंवा तुम्ही जमिनीमध्ये पुरू देखील शकता किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. आता हा उपाय केल्याने काय होईल की नारळामध्ये असलेलं पाणी नकारात्मकता सगळी खेचून घेतं, वाईट शक्ती खेचून घेतं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून हा उपाय अमावस्येला बरेच लोक करतात. त्यामुळे ह्या तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. तीनही उपाय अतिशय साधे सोपे पण अत्यंत प्रभावी आहेत. या उपायांमुळे काय होतं की आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, इडापिडा, घरावर येणारी संकट, विघ्न, वाईट शक्ती, बाहेरील बाधा संपूर्णपणे नष्ट होतात आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.